आज अतिशय पौष्टिक अशी थालीपीठाची Bhajani कशी बनवायची ते तुम्हाला दाखवणार आहे. भाजणीमध्ये आपण कडधान्य देखील घालणार आहोत आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. 2 ते 3 महिने आरामात टिकते. पावसाळ्यात असं Thalipeeth खायला अप्रतिम असं लागतं आणि छान Healthy एक नाश्ता होऊन जातो. तर बनवायची कशी ते तुम्हाला दाखवते. आता इथे मी काय काय घेतलेलं आहे, इथे मी 1 किलो तांदूळ घेतलेला आहे. हा इडलीचा जुना तांदूळ असतो ना, हा तांदूळ घेतलेला आहे. हा 1 किलो मी प्रमाणामध्ये घेतलेला आहे. आता ह्या तांदळालाच 1 किलोची मी हरभरा डाळ घेतलेली आहे. म्हणजे 1 किलो तांदूळ आणि 1 किलो हरभरा डाळ. नंतर मग बाकीच्या ह्याच्यामध्ये अर्धा किलो गहू, अर्धा किलो बाजरी आणि अर्धा किलो ज्वारी घेतलेली आहे. या तिन्ही गोष्टी इथे मी अर्धा अर्धा किलो घेतलेल्या आहेत. आता मटकी, वाटाणा, नंतर उडदाची डाळ, नंतर मूग आणि चवळी हे सगळे जे कडधान्य आहेत हे मी अर्धा अर्धा पावशेर घेतलेले आहेत. पावशेर पावशेर घेतले तर खूप जास्त होईल, त्यामुळे अर्धा पाव घेतलेले आहेत. धने घेतलेले आहेत, स्वच्छ निवडलेत मी, हे 100 ग्रॅम आहेत आणि जिरंही हे निवडून घेतलेलं आहे, हेही 100 ग्रॅम आहे. आता हे सगळं आपल्याला वापरायचं आहे आपल्या भाजणीमध्ये. तर आता Bhajani भाजताना काय करायचं, प्रथम मी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ व्यवस्थित म्हणजे सगळीच Bhajani जी आहे ना ती आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती कॉन्स्टंट हलवतच आपल्याला भाजायची आहे. एकदम जास्त मोठा गॅस करायचा नाही, नाही तर पटकन ते भाजलं तर जाईल पण आतून कच्चं राहील आणि तसं चविष्ट होणार नाही. थोडा वेळ लागतो ह्याच्यासाठी, कारण की आपण हे जरा जास्त प्रमाण घेतलेलं आहे. ह्याची जवळजवळ माझी 4 किलोची Bhajani तयार होणार आहे. ते जवळजवळ 3 ते 3.5 महिने आरामात पुरतं. आता छान भाजून झाल्यानंतर मग एका परातीमध्ये काढून घ्यायचं. ह्याच्यानंतर मी हरभरा डाळ भाजून घेते आहे. आपण साधारण भाजणीला करतो ना, चकलीची Bhajani जी दिवाळीमध्ये बनवतो त्या पद्धतीनेच हे छान व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. कसं असतं, बारीक गॅसवरती वेळ लागतो पण आतपर्यंत छान व्यवस्थित असं भाजलं जातं. आता हरभऱ्याची डाळ भाजताना आहे ना, पहिल्यांदा ती खूप जड लागते, नंतर नंतर एकदम ती हलकी हलकी होत जाते. तेव्हा कळतं की हरभऱ्याची डाळ आपली भाजून तयार आहे. अशा पद्धतीने भाजून झाली की त्याच तांदळावरती ही डाळ पण घालून घ्यायची. डाळ भाजून झाल्यानंतर मग गहू घालून घ्यायचे. गहू इथे आपण भाजून घ्यायचे आहेत. गहू पण पौष्टिक आहे आणि ते पण छान लागतात भाजणीमध्ये. त्यामुळे आपण जेवढं आपल्याला कडधान्य वगैरे घालता येतील ना, जेवढी पौष्टिक बनवता येईल तेवढं पौष्टिक बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. गहू भाजून झाल्यानंतर तेही याच्यावरती घालून घ्यायचे. आता काय करायचं, इथे मी ज्वारी आणि बाजरी एकत्रितच भाजून घेणार आहे, कारण की साधारण त्यांचं जे आकार आहे तो सेमच आहे, त्यामुळे हरकत नाही आपल्याला एकत्र भाजायला. तर तुम्ही ज्वारी आणि बाजरी एकत्रितच भाजू शकता. प्रत्येक इन्ग्रेडियंट मी साधारण एक 10 मिनटं तरी कॉन्स्टंट भाजते आहे. इथे मला एवढं दाखवता येत नाही आहे, पण लो टू मीडियम फ्लेमवरती 10 मिनटं तरी कॉन्स्टंट असं हलवत बसायचं. साधारण 1 ते 1.5 तास लागतो आपल्याला हे सगळं छान भाजून घ्यायला. आता हे सगळं व्यवस्थित ह्याच्यावरती घालून घ्यायचं डाळीवरतीच. आता इथे आपल्याला मटकी आणि मूग हे पण मी एकत्रितच भाजून घेते आहे. तर मूग आणि मटकी हेही आपण भाजून घ्यायचं आहे. यालासुद्धा एक 5 ते 10 मिनटं लागतील आपल्याला भाजायला. थोडासा कलर चेंज झाला की मग काढून घ्यायचं. काय होतं ना, हे पौष्टिक जे आहे ना त्याच्याने काय होतं, हे Thalipeeth जे आपण एखाद्या वेळेला सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये जरी दिलं ना तरी खूप छान पौष्टिक असा एक पदार्थ तयार होतो. आणि पावसाळ्यामध्ये काय होतं, भजी वगैरे खाण्यापेक्षा असं जर का झणझणीत असं छान भाजणीचं Thalipeeth बनवलं ना, दह्याबरोबर अप्रतिम लागतं अगदी खायला. आता इथे मी वाटाणे आणि चवळी हे पण एकत्रित भाजून घेते. ते पण एकाच आकाराचे असतात साधारण, म्हणजे कमी जास्त आधी भाजलं गेलं वगैरे असं होत नाही. त्यामुळे वाटाणा आणि चवळी मी इथे एकत्रित भाजून घेतलेली आहे. वाटाणा आणि चवळी भाजून झाल्यानंतर राहिली फक्त इथे उडदाची डाळ. ती एकटीच मी भाजून घेते, ह्याच्याबरोबर भाजायला दुसरं काही नाही आहे असं. तर ते आता उडदाची डाळ कसं आहे, एक अगदी 5 मिनिटामध्ये भाजून होते, त्याला फार वेळ लागत नाही, कारण की ते फार जास्त मोठं नाही आहे, म्हणजे डाळ बारीक बारीकच आहे. आता हे झाल्यानंतर इथे धने भाजून घ्यायचे. धने आणि जिरे अगदी दोन दोन मिनिटातच भाजले जातात, कारण की कढई आहे ती पण खूप जास्त गरम झालेली असते, त्यामुळे फार वेळ काही लागत नाही धने आणि जिरे भाजायला. आता इथे एक इन्ग्रेडियंट माझं तुम्हाला सांगायचं राहिलं, इथे 2 वाट्या पोहे पण घालायचे. पोह्याने छान असा क्रिस्पीपणा येतो थालीपीठाला, त्यामुळे आठवणीने 2 वाट्या पोहे पण घाला. इथे मी जाड पोहे घेतलेले आहेत, ते सुद्धा भाजून घ्यायचे. पोहे पण अगदी 2 मिनिटांमध्ये भाजून होतात. थोडा कलर बदलला आणि कुरकुरीत झाले की पोहे भाजून तयार होतात. हे पोहेसुद्धा ह्याच्यावरती घालून घ्यायचे, ह्याच्याने थालीपीठाला छान क्रिस्पीपणा येतो. आता राहिलं शेवटचं इन्ग्रेडियंट, ते म्हणजे जिरं. ते फार महत्त्वाचं आहे. जिऱ्याने काय होतं, छान असा सुवास येतो थालीपीठाला आणि Bhajani एकदम खमंग होते. त्यामुळे जिरं आणि धने हे आवर्जून घालायचे ह्याच्यामध्ये. मी इथे 100-100 ग्रॅम घेतलेले आहेत. जिरं भाजून झालं की ते सुद्धा ह्याच्यावरती घालून घ्यायचं. मग काय करायचं, सगळं छान असं एकजीव करून घ्यायचं. आणि हे जे सगळं आहे हे शक्यतो मिक्सरमधून बारीक करू नका, फार जाडसर बारीक होईल, एकदम पावडर होणार नाही. मी पण काय करणार आहे, गिरणीतून बारीक करून आणणार आहे. कसं आहे, हे 2 ते 3 महिने छान टिकतं पीठ, त्यामुळे काही कमी वगैरे करायची गरज पडत नाही. आता एवढा वेळ लागतो तर मग जास्त बनवलं की 2-3 महिन्याचंच बनवून घ्यायचं. आता मी डब्यामध्ये हे काढून घेते आणि गिरणीतून मी हे दळून आणणार आहे. एकदा दळून आणलं की मग ह्याचं आपण Thalipeeth किंवा भाजणीचे वडे किंवा आपण घावणसुद्धा याचं अप्रतिम असं तयार होतं. तुम्ही नक्की या पद्धतीने Bhajani नक्की बनवून बघा. काय होतं, ह्याच्यामध्ये सगळेच मी कडधान्यसुद्धा घातलेले आहेत ना, त्यामुळे खूप जास्त असं पौष्टिक होतं. मुलांना कडधान्यांच्या भाज्या वगैरे खायला नाही आवडत, मग हे सगळं कसं आहे, हे सगळंच मुलांच्या पोटामध्ये जातं ज्यावेळेला आपण ह्याचं Thalipeeth बनवतो त्यावेळेला.
हे बघा, आता मी हे Bhajani दळून आणलेली आहे गिरणीतून. इतका प्रचंड सुंदर वास येतोय, खमंग वास येतोय की लगेचच Thalipeeth करायला घेतलं मी, कारण की आरवीला प्रचंड Thalipeeth आवडतं. तर आता मी इथे थोडंसं पीठ घेते. Thalipeeth कसं बनवते मी माझ्या पद्धतीने तुम्हाला दाखवते. थालीपीठामध्ये मी इथे चिरलेला कांदा घातला आहे, नंतर एक चमचाभर तिखट, एक अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. ह्याच्यावरती मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि समजा जर का कोथिंबीर असेल तुमच्याकडे तर कोथिंबीरही ह्याच्यामध्ये चिरून घाला, खूप छान लागते कोथिंबीरसुद्धा. आणि मग ह्याच्यामध्ये पाणी घालून घालून छान थालीपीठाचं आपण जसं पीठ मळतो ना त्याप्रमाणे मळून घ्यायचं. खूप खूप अप्रतिम लागते, चविष्ट लागते एकदम. माझी मुलगी ज्यावेळेला बसते ना एका वेळेला 3-3 थालीपीठं खाते, तिला खूप जास्त आवडतं आणि कसं पौष्टिक आहे त्यामुळे चांगलं आहे. आता मी करताना काय करते, सुती कपडा घेते, तो भिजवून घ्यायचा आणि मग हाताला पाणी लावून अशी लाटी घेऊन हातानेच थापून घ्यायचं. बरेच जण काय करतात, डायरेक्ट तव्यावरती सुद्धा थापून घेतात, पण काय होतं त्याच्याने थोडंसं जाडसर होतं Thalipeeth तयार. त्यामुळे असं केलं ना की मग पातळ आपल्याला छान असं व्यवस्थित थापता येतं. थापून झाल्यानंतर मग ह्याच्यामध्ये काय करायचं, छोटे छोटे असे होल पाडायचे, म्हणजे त्याच्यामध्ये काय होतं की तेल आपल्याला घालून सगळ्या बाजूने छान ते खरपूस भाजून घेता येतं. त्यामुळे असे छोटे छोटे होल पाडून घ्यायचे आणि मग तव्यावरती हे उलटं करून तव्यावर घालायचं आणि वरचं कापड असं काढून घ्यायचं. मी अशा पद्धतीने बनवते Thalipeeth. तुम्ही Thalipeeth कशा पद्धतीने बनवता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण की बऱ्याच वेगवेगळ्या पद्धती आहेत Thalipeeth बनवण्याच्या. तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता हे 1-2 मिनटं ही एका बाजूने भाजून झालं ना की लगेच पलटून घ्यायचं. पलटून झाल्यानंतर पुन्हा एकदा पलटून असं 2-3 वेळा घ्यायचं, म्हणजे छान ते खरपूस भाजलं जातं आणि भाजलं की मग ते तयार होतं. हे लोणच्याबरोबर, दह्याबरोबर तुम्ही खाऊ शकता, अप्रतिम लागतं. याला काही वेगळी चटणी वगैरे बनवण्याची गरज पडत नाही. तर लोणच्याबरोबरही तुम्ही देऊ शकता, दहीसुद्धा ह्याच्याबरोबर खूप छान लागतं. तर तुम्हाला ही Recipe कशी वाटली मला नक्की सांगा. आता इथे मी तुम्हाला ह्याचंच घावण कसं बनवायचं तेही लगेच दाखवते. आता ह्याच भांड्यामध्ये मी थोडंसं पीठ घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये बाकी काहीच घालायचं नाही, फक्त तिखट, हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं ह्याच्यामध्ये. आणि घावनासाठी आपण ज्याप्रमाणे पीठ मळतो ना त्याप्रमाणे मळून पातळ असं घ्यायचं. खूप जास्त पातळ करायचं नाही, थोडंसं जाडसर असं ठेवायचं. हे बघा अशा पद्धतीने. आणि घावन घालून घ्यायचं. हे मऊ असं घावन तयार होतं. जर का तुम्हाला म्हणजे मुलांना वगैरे Thalipeeth फार कडक वाटत असेल, नको वाटत असेल खायला, तर अशा टाईपने तुम्ही घावणं बनवून देत ना तरी छान मऊसूत अशी घावण तयार होतात. तुम्हाला थालीपीठाच्या भाजणीची ही Recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुमची एक कमेंट आली की मला खूप छान वाटतं, उत्साह येतो नवीन नवीन रेसिपीज बनवण्यासाठी. आणि तुम्हाला रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.